मंदिर परिसरातील विक्रेत्यांचा त्रास, भाविक व स्थानिक रहिवाशांना संताप. श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी दररोज स्थानिक तसेच परगावीचे असंख्य भाविक शेगावात दाखल होतात. मात्र मंदिरातून बाहेर पडताच किरकोळ विक्रेत्यांची अरेरावी, रस्त्यावर केलेला अतिक्रमण आणि रिक्षा चालकांची बेशिस्त वाहतूक यामुळे भाविकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याचे चित्र आज सकाळी पुन्हा एकदा स्पष्ट दिसून आले. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडताच अनेक विक्रेते, गंध लावणारे, माळा फुल विकणारे भाविकांच्या मागे लागून खरेदीसाठी आग्रह धरतात. काही वेळा हा आग्रह त्रासदायक ठरतो. विशेषतः महिला भक्तांना या परिस्थितीचा अधिक फटका बसत असल्याचे स्थानिकांनी सांगितले. जुन्या वस्तीच्या दिशेने जाणारा मुख्य मार्ग देखील या विक्रेत्यांनी लावलेल्या स्टॉलमुळे अरुंद झाला आहे. अनेक जण रस्त्यातच थट्टा मस्करी करत उभे राहिल्याने पादचाऱ्यांची, विशेषतः महिलांची अडचण वाढली आहे. याशिवाय सकाळी आठ वाजेपर्यंत वाहतूक पोलिसांची अनुपस्थिती जाणवत असल्याने रिक्षाचालक बेलगामपणे रिक्षा रस्त्यात उभ्या करतात. यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण होतात, तर मंदिरातून बाहेर पडणाऱ्या भाविकांना आणि रहिवाशांना कोंडीचा सामना करावा लागतो. काही रिक्षा चालकांची ही बेशिस्त पार्किंग आणि रस्त्यावरील गर्दी शहराच्या शिस्तीला बाधक ठरत आहे. या सर्व प्रकाराकडे नगर प्रशासन आणि पोलीस विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी, रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी आणि वाहतूक शिस्त राखण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. वाहतूक पोलिसांनी सकाळच्या वेळेत गस्त वाढवून बेशिस्त रिक्षा चालकावर दंडात्मक कारवाई करावी, अशीही मागणी होत आहे. भाविकांची वाढती संख्या आणि मंदिर परिसरातील अव्यवस्था लक्षात घेता प्रशासनाने त्वरित पावले उचलणे आवश्यक असल्याचे नागरिकांनी स्पष्ट केले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.